आजचा विषय जरा हार्ड आहे, कारण भाऊंचा विषयच खोल आहे. भाऊ नॉर्मल किंवा C section डिलिव्हरीने या पृथ्वी तलावर आलेले नाही, तर भाऊंनी Royal एंट्री ऑन अर्थ केलेली आहे. अकाउंटमध्ये 420 रुपये का असेना, पण लाखाशिवाय बात नाही आणि विमल शिवाय खात नाही, कारण Royal कारभार भाऊंचा. भाऊंचा Attitude आर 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 आ, जा आणि दूर संकटच, म्हणून कोणती पोरगी टिकतच नाही समोर. म्हणून भाऊ आपले बिचारे अखंड सिंगल आहेत. भाऊंचे विचार खोल आहेत, पण भाऊंच्या डोक्यामध्ये केमिकल झोल आहे. भाऊंच्या डोक्यामध्ये केमिकल झोल आहे, पण भाऊंच्या केसामध्ये सेट वेट जेल आहे. भाऊंच्या केसामध्ये सेट वेट जेल आहे आणि भाऊंच्या फ्रेंडलिस्टमध्ये मुलींची रेलचेल आहे. आहा. आणि मग भाऊ विचारतात, सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही काय, नाही काय? सोनू कशी भरोसा ठेवेल भाऊ तुझ्यावर? आणि त्या सोनूचा नाद सोड, सोनूला घरी राहण्याचा ऑप्शन आहे. तू तुझ्या अभ्यास आणि करिअरवर लक्ष दे. ते खोल विचार बाजूला ठेव. आपल्या पप्पांच्या बनियनचे होल बघ, आपल्या आईचे डोळे किती खोल गेले ते बघ. आणि हे खोल विचार तू डोक्याच्या बाहेर काढशील कसा रे दादा? काही स्पेशल JCB का बोरवेल लावणार आहे त्याला? हा Attitude आहे ना दादा, फक्त इंस्टाग्राम फेसबुकवरच बरा वाटतो. रिअल लाईफमध्ये ॲटिट्यूडचं काहीच होत नाही. म्हणून तू त्याचं लोणचं टाक आणि ठेवून दे कपाटात. समजलं का भावांनो?